बाबा
हे असे कपडे आम्ही अडकवलेले आहेत, जिथं पडदा आहे तिथं आम्ही आता कपडे पावसामुळे अडकवले. हे बघा,
काय करणार नवीला
पावसामुळे वाळणार कपडे.
पावसाने
Hello guys, good morning, welcome to my new vlog.
भात डाळ नाही.
आता सीन आहे साडेसात वाजून गेलेले आहेत. पटकन आवरून चटकन जाऊ, दूध आणायचं अजून. आणि आमचे साहेब इथं पसरलेले आहेत नेहमीप्रमाणे, बघतात कशी बघा पसऱ्या सोंड्या. चला, गुड नाईट झालेली आहे तिची आताशी. इथं आवरलेलं आहे काय, डबा झालेला आहे, चहा पिऊया गरम आणि मग तुम्हाला भेटू. चला, आवरलं का, डबा झाला का? ओके चलो, झाडू मारायला लागल्या, पटकन जाऊ, आल्यावर भेटू तुम्हाला. आता
अजून कपडे घालायचे.
चहा चहा कडक व्हायला लागला इथं बघा पप्पांचा. हा वापस वाप सुटायला लागल्या. हे असलं कोण बोलणार नाही हो, असलं कोण बोलणार नाही,
आप कुछ भी बोलो, ये नहीं सुनने वाला.
काय बोलायचं. चला, दंगा सुरू होईल.
तुझं आवरण तुझा.
ये बड़ी अच्छी बात कही आप.
फुसफुसाची भाकऱ्या चालू आहेत गरमागरम. काय ग फुसफुस स्वेटर घालून करते, थंडी वाजते वाटतं फुसफुसला.
होय बाबा, काय करायचं?
झालं का नाही तुझे स्वयंपाक पाणी?
तो फोन कसं काय केला?
देवा, ये देवा, ये मैं भूल ही गया था.
आज विसर्या मी फोन कर क्या, फोन करायला विसर्या मी. कशी हाय पिच पिच का करतेस?
भाकरीच.
नाचणीची भाकरी आहे काय, लालम लाली, पप्पांसाठी स्पेशल.
हं.
काय चला, तयार व्हायला गरमागरम खाऊ, मग भेटू.
करून
हा असू द्या, रडू नका.
का करायचं कारण
लय केलं दिसतं भाकरी.
आज स्पेशल बघू शकता पिठलं भाकरी,
काय रानलंय की
काय हो?
अस्सल गावाकडचं पिठलं भाकरी, स्पेशल देशी पिठलं भाकरी.
गुबगुबीत केली फुगल म्हणून.
तुमच्या पोटांना, पप्पाच्या पोटात जरा गुडगुडतंय, त्यामुळे पप्पांना पिठलं भाकरी केले, म्हणजे डबल गुडगुड लागला.
राहू द्या, खाऊ द्या.
गुडगुडाला मार्ग मार्ग मोकळा, गुडगुडाला
तुझ्यासाठी नाही, वरण भात करणार म्हणून.
एक नंबर चालतंय आपल्याला.
हे बघा,
हा चला जेऊया.
म्हणून सकाळी
तर काय इथं थोडासा पाऊस हलकासा होऊन गेलेला आहे, बघू शकता.
बघ नाही, मी अजून टाइम आहे त्याला.
हे बघा ह्यांचं इकडं सुरू झालेलं आहे घनिंद संबंध सुरू झालेले त्यांचे घनंद संबंध.
हा चला चल
अरे बापरे, घुसलेला आहे तांगडीत, <laughs> मागणं तोंड बाहेर काढलेला आहे. अरे बापरे, ये इकडं, चल ये ये इकडं.
चल हा, चल द्यायचं का द्यायचं चल चल बाय चल बाय.
अरे बापरे, आत्ताच हा.
अरे
अरे काय हातात काय आहे का?
काय नाही
कान कान सोडून ना त्याला.
सर मागा थांब, घेऊ काट घेऊ काट घेऊ काट घेऊ का घेऊ का हा काय आलाय?
अरे काठी घेतलं पप्पाने. आता ये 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 इकडं.
चल चल बट, चल चल चल.
आ आ का कशाला?
नुसतं दमान घेत आहे चल मग
हा दमानं बघितलं की मी
तसं काय उगाच येण्याचं करते का?
काय माझ्या शेंगीला मारतात पप्पा मारतात, प्रेमच करून देत नाहीत.
तुला काय करायचं नाही.
प्रेम प्रेम करून देत नाही ना माझ्या शेंगीला.
चल माझ्याकडे तिकडं
प्रेम प्रेम वारा सुटलाय गार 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 गार. हा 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 हा
तरी पण
काळी चक्की.
नाही येऊ नको इकडं.
फिरायचं आम्हाला जरा, आम्ही पण फिरतोय तुमच्याबरोबर. चला, नाईट वॉकिंग सुरू आहे आमची आता. नाईट वॉकिंग आणि पूर्ण झाकलेलंच आहे इकडनं. ह्यांचं पण नाईट वॉकिंग सुरू आहे, माझी थोडी करून नाईट वॉकिंग जरा पचवू मग झोपू.
शतपावली शतपावली
शतपावली
ही काय हे फिरणं नाही.
फिरणं नाही, शतपावली.
जेवणानंतर एक शं कमीत कमी शंभर हे शंभर पावलं तरी चालावं कमीत कमी असं.
कमीत कमी आमची शतपावली चालली आहे बघा, आमच्याबरोबर शतपावली यांची.
शतपावली म्हणजे शत शत म्हणजे शंभर असं म्हणतात माहिती काय?
बर,
शतपावली
शत म्हणजे शंभर. अरे बापरे, डिस्टर्बन्स.
जेवणानंतर एक शंभर पावलं तरी चालावं असं म्हणणं. तुम्ही पाचशे पावलं चाला पण कमीत कमी शंभर तरी चाला असं म्हणणं आहे.
ओके बॉस, ठीक आहे चला. मम्मीनं स्टिक कधी आणून ठेवले ते ह्याच्यावर. होय, वास लागला की का बापला लागे.
आले थांब तुझ्या माळ धर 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 थांब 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 काय झाले काय झाले धर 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 धर.
कसं खेळतं कसं खेळतं टकना आमचा.
नाही फरताळे वाजल्यानंतर आला इकडे पळून.
नाही, मी कवा टाकली?
हं? नाही पण फरताळे वाजले हा त्याला चोळा होतो नव्हता.
तुम्ही चोळत होता.
त्याला वास लागला, वास लागला म्हणून पळला जरा. तेच म्हणलं गड्याला वास कसा लागणार अजून. चला आपण आपलं आत जाऊ.
आता आता शांत राहते आता काय नाही.
चलो. कुल्फी पार्टी गाईज असल्या थंडीत पोट गुडगुडू त्याने वरण.
खाऊया आणि परत मग तुम्हाला भेटूया. या राज राजसी या याला अजून स्टिकच पाहिजे.
चटका खाल्ला पी पाणी पी. पाणी हा
आत्ता खाल्ला नाही, अजून स्टिक पाहिजे.
ठेवू द्या.
चला, हे असे कपडे आम्ही अडकवलेले आहेत.
बाबा बे बाबा.
जिथं पडदा आहे तिथं आम्ही आता कपडे पावसामुळे अडकवले. हे बघा,
काय करणार नवीला जा.
पावसामुळे वाळनात कपडे, त्यामुळं काय सांगायचं तुम्हाला, बघायचं बरं आहे बघा.
पावसाची पावसाची.
एक नंबर, ना कपडा ना कपडा, एक नंबर. चला, व्लॉगला इथं संपवतो.
बस तिथं आता बाळा, नाहीतर मार खाणार मग. बस.
जर तुम्हाला व्लॉग जर आवडला असेल तर जरूर लाईक करा, चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा.
बाय. ए बाहेर सोडा त्याला.
भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये.
जाऊ जाऊ बाय.
तब तले बाय.
ना जाऊ.